सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. यंदा 14 जानेवारी रोजी मकर संक्रांती देशभरात साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. शास्त्रानुसार उत्तरायण हा देवाचा दिवस मानला जातो, तर दक्षिणायन देवाची रात्र मानली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान, तप, जप आणि धार्मिक विधींना फार महत्त्व आहे. चला तर मग मकर संक्रांतीशी संबंधित काही खास गोष्टींचे महत्त्व जाणून घेऊया. पहिले महत्त्व, मकर संक्रांतीच्या दिवशी माता गंगा भगीरथाच्या मागोमाग चालत कपिल मुनींच्या आश्रमातून पुढे जाऊन सागराला मिळाली होती. त्या दिवशी महाराज भगीरथाने आपल्या पूर्वजांसाठी तर्पण केले. राजा भगीरथ हे सूर्यवंशातील होते. त्यांनी कठोर तपस्या करून माता गंगेला पृथ्वीवर आणले आणि कपिल मुनींच्या शापातून आपल्या 60,000 पूर्वजांना मोक्ष मिळवून दिला. पूर्वजांच्या मुक्तीसाठी राजा भगीरथांनी गंगाजल, अक्षता म्हणजे तांदूळ आणि तिळाने श्राद्ध आणि तर्पण केले होते. तेव्हापासून मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि तिळाचे महत्त्व आहे. माता गंगेच्या पवित्र जलामुळे भगीरथाचे पूर्वज स्वर्गाला गेले अशी कथा सांगितली जाते. दुसरे महत्त्व, शास्त्रानुसार ज्या दिवशी माता गंगा कपिल मुनींच्या आश्रमात पोचल्या तो दिवस मकर संक्रांतीचा होता. त्यावेळी कपिल मुनींनी गंगेला आशीर्वाद दिला आणि सांगितले की, हे माता गंगे, तू तिन्ही काळात लोकांचे पाप नष्ट करशील आणि भक्तांच्या अनेक पिढ्यांना मुक्ती आणि मोक्ष देशील. कलियुगात लोकांचे पाप धुण्याचे काम फक्त तूच करशील. तिसरे महत्त्व, विष्णू धर्मसूत्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांसाठी तर्पण करणे आवश्यक मानले जाते. पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि सर्वांचे कल्याण होण्यासाठी तिळाचे 6 प्रकारे उपयोग पुण्यदायक मानले गेले आहेत. या दिवशी सकाळी तीळ मिसळलेल्या पाण्याने स्नान करावे. तिळाचे दान करावे. तिळाचे पदार्थ खावेत. पाण्यात तीळ अर्पण करावेत. तिळाने हवन करावे आणि तिळाचे उटणे अंगाला लावावे. असे केल्याने पितरांचे आशीर्वाद कायम मिळतात अशी श्रद्धा आहे. चौथे महत्त्व, महाभारत काळात भीष्म पितामह यांनी सूर्य उत्तरायणात आल्यानंतरच स्वेच्छेने देहत्याग केला होता. त्यांचा श्राद्धविधी सूर्याच्या उत्तरायण काळात झाला. शास्त्रानुसार उत्तरायणात देह सोडणाऱ्या व्यक्तीला मोक्ष मिळतो, अशी आत्मा जन्म मृत्यूच्या भयातून मुक्त होते आणि ब्रह्मलोकाला प्राप्त होते असे सांगतात. पाचवे महत्त्व, माता दुर्गेने राक्षस महिषासुराचा वध करण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी पृथ्वीवर अवतार घेतला अशी मान्यता आहे. देवी पुराणात असे सांगितले जाते की जो व्यक्ती मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करत नाही तो आजारी आणि सदैव गरीब राहतो असे सांगतात. सहावे महत्त्व, भगवान विष्णूंनी मकर संक्रांतीच्या दिवशी मधु आणि कैटभ यांच्याशी झालेल्या युद्धाचा अंत केला होता. श्री विष्णू यांनी मधुच्या खांद्यावर मदरांचल पर्वत ठेवून त्याचा पराभव केला. त्यामुळे या दिवसापासून भगवान विष्णू मधुसूदन या नावाने ओळखले जाऊ लागले. सातवे महत्त्व, पौराणिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरी जातात. या दिवशी तीर्थक्षेत्र, मंदिर आणि देवालय येथे जाऊन भगवंताचे दर्शन करणे तसेच पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी सूर्याला अर्घ्य, जल देणे आवश्यक मानले जाते, कारण त्यामुळे भाग्य उजळते अशी श्रद्धा आहे.